कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास 10 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यामध्ये 2 आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत. त्यांच्याकडनं जवळपास 14 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. या ज्या आरोपी आहेत दोन, त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास 10 चोरीचे गुन्हे दाखल आहे, घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर 19 आणि 20 कोपरखैरणे पाम सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहे.
त्याच्या दोघांचं बॅकग्राऊंड काय, म्हणजे मूळचे कुठले, इकडचेच आहेत का बाहेरून इथे राहायला आलेले आहेत? आणि शिक्षण काय आहे, सुशिक्षित आहेत की बेकार आहेत?
आठवी नववी शिकले.
8वी 9वी शिकलेले आहे.
आणि ह्यांचं दुसरं काम काहीच नाही, हे फक्त चोरी.
हां,
कधीपर्यंत पीसी भेटते?
कधीपर्यंत आहे पीसी?
आता प्रोड्युसर कोर्टात, आता कोर्टात घेऊन गेले.